नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. व्ही एन आय टीच्या सातशे सव्वीस विद्यार्थ्यांची कॅम्प प्लेसमेंटमध्ये निवड, चौसष्ट लाखाचे मिळाले पॅकेज. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. विश्वेश्वरया राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेत व्ही म्हणजेच व्ही एन I टीमध्ये यावर्षी झालेल्या कॅम्प प्लेसमेंटमध्ये देशातील नामांकित संस्थांनी भाग घेतला होता. यामधून सातशे सत्तावीस विद्यार्थ्यांनी जागतिक दर्जाच्या नामवंत संस्थांमध्ये निवड झाली असून अंतिम वर्षाच्या एका विद्यार्थ्याची तब्बल चौसष्ट लाख स्वरूपाच्या पॅकेजमध्ये निवड झालेली आहे. ओरॅकल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने त्यांची निवड केलेली आहे. व्ही एन I टीच्या वतीने दरवर्षी कॅम्प प्लेसमेंटचे आयोजन केले जाते. दोन हजार तेवीसमध्ये एका प्रसिद्ध I T कंपनीच्या उत्पादन विभागात चौदा बी टेक विद्यार्थ्यांना नोकरी देण्यात आली होती. त्यावेळी सर्वात चौसष्ट लाख रुपये वार्षिक पॅकेजचा विद्यार्थ्याची निवड करण्यात आली होती. यावेळी एक हजार दोनशे पंचवीस विद्यार्थ्यांपैकी नऊशे छत्तीस विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळालेले आहे. बी टेक विद्यार्थ्यांसाठी सरासरी अकरा पॉईंट आठ लाख रुपयाच्या वार्षिक पॅकेजवर निवड झालेली होती. यावर्षी दोन हजार चोवीसच्या विद्यार्थ्यांची कॅम्प प्लेसमेंटमध्ये घेण्यात आले असून यामध्ये जगभरातील एकशे अठ्ठावन्न कंपन्यांनी व सातशे एकवीस विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतलेला होता. त्यापैकी सातशे सत्तावीस विद्यार्थ्यांना नोकरी मिळाली. या विद्यार्थ्यांना सरासरी पंधरा लाखाच्या वर वार्षिक पॅकेज मिळालेले आहे. सर्वाधिक पॅकेज चौसष्ट लाख रुपयाचे मिळाले आहे. त्यामुळे संस्थेच्या शिरपोचात मानाचा तुरा रोवला गेलेला आहे. कॅम्प प्लेसमेंटमध्ये D Shaw, Google, U S I consulting science, J P Morgan यासारख्या नामवंत संस्थांचा यामध्ये समावेश होता. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.